नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने कचरा डेपोसह पाच प्रकल्पांचा वड्डी ग्रामपंचायतीचा एक कोटीहून अधिक थकलेला कर तातडीने न दिल्यास महानगरपालिका कार्यालयात कचरा टाकण्याचा इशारा अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी दिला आहे वड्डी ग्रामपंचायतीच्या हद्दीत बेडग रोड येथे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापनासह कत्तलखाना जैविक कचरा भस्मीकरण ड्रेनेज तसेच पाच प्रकल्प सुरू आहेत या प्रकल्पांचा एक कोटी चौसष्ट लाख रुपये कर महापालिकेने थकवल्याने वड्डी ग्रामपंचायत गट नेते महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच सदस्यांनी महापालिका कचरा डेपो येथे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे वारंवार पत्रव्यवहार करूनही महापालिका प्रशासन दुर्लक्ष करीत आहे याची दखल घेत नागरिकांच्या आरोग्याबाबत बेफिकीर असलेल्या व कर बुडवेगिरी करणाऱ्या महापालिका प्रशासनाने दोन दिवसात ग्रामपंचायतीचा थकीत कर न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या कार्यालयात कचरा टाकण्यात येईल असा इशारा अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष महादेवदादा दबडे यांनी दिला आहे या आंदोलनास बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे चंद्रकांत खोबरे नंदकुमार येसुमाळे अभिजित मुगदुम युवराज नाईक मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर ग्रामपंचायत सदस्य कपिल का वाडगे जावीद मुल्ला अजिंक्य गायकवाड बसवराज देवरमणी यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवत निर्णय न झाल्यास दबडे यांच्या आंदोलनात आमचाही सहभाग असणार असल्याचे सांगितले फिल्टरेशन पॅलेन्ट कचरा डेपो व जी खुली जागा आहे त्या खुली जागेवर बेकारशीर बांधकाम करून uh, इथं uh, मोठ्या प्रमाणात कचरा साठवून केलेले आहे त्या कचरा डेपोसह कत्तलखान्याचे जे काही युनिट आहेत ते युनिटचे आतापर्यंत फक्त कत्तलखान्याचं बांधकाम सोडून इतर कुठल्याही युनिटला युनिटचे ते ग्रामपंचायतची परवानगी घेतलेली नाही आणि बेकायदेशीररित्या इथं कचरा डेपो केलेला आहे जैविक बसमीकरण केंद्र आहे परत विविध प्लॅन्ट केले आहेत तिथं हे प्लॅन संदर्भात वड्डी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी महापालिकेच्या प्रशासनाला पत्रावर केलेला आहे परंतु या महापालिकेनं वड्डी ग्रामपंचायतीच्या पत्रावरला जुमाडलेलं नाही त्यामुळे वड्डी ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जे कचारा डेपोचे जे युनिट चालू आहेत त्या युनिटला युनिटचे कर मिळावं म्हणून ते आंदोलनाला बसले आहेत परंतु या महापालिकेच्या प्रशासन जाणीपूर्वक दुर्लक्ष करीत आहे इथं कालपासून हे पावसाचे आंदोलनाला बसलेले आहेत आणि महापालिकेचे प्रेशेश प्रशासकीय प्रशासन अधिकारी असतील आयुक्त असतील उपायुक्त असतील कोणीही इकडे फिरकलेलं नाही त्यामुळे आता मी उपायुक्त यांच्याशी बोलणं बोलणं झालं आहे आमचं तर उद्यापर्यंत निर्णय झाला तर ठीक नाहीतर वड्डी ग्रामपंचायतीच्या जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा उद्रेक शंभर टक्के होणार आहे या आंदोलनात आम्ही सगळे उतरणार आहे आणि जर उद्यापर्यंत निर्णय प्रशासनाने नाही घेतल्यास तिथला जो कचरा डेपोचा जो कचरा आहे किंवा इथलं जे काय जे त्यांच्या गाड्या वगैरे येत आहेत इथला कचरा आम्ही बंद करू आणि इथला कचरा महापालिकेच्या प्रशासनाचा टाकू वेळ पडली तर त्या उपायुक्तांच्या केबिनला कचरा टाकू तात्काळ त्यामुळे दोन दिवसात निर्णय घ्यावा आज आणि उद्या उद्यापर्यंत निर्णय झाला नाही तर प्रशासकीय उपायुक्त यांच्या कचरा नेऊन टाकू सदर वड्डी ग्रामपंचायतीचे सर उप सरपंच उपसरपंच किंवा पदाधिकारी जे आंदोलन बसले आहेत त्या आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मेज विधानसभा क्षेत्राचे होती ना त्यांना आम्ही जाहीर पाटीमध्ये देतो